7 जानेवारी बुधवार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, दिलासादायक आणि आशेचा किरण घेऊन आलेला ठरला आहे. सकाळी 10 वाजल्यापासून पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महिन्यांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा मिळाला आहे. 7 जानेवारी बुधवार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा, दिलासादायक आणि आशेचा किरण घेऊन आलेला ठरला आहे. सकाळी 10 वाजल्यापासून पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महिन्यांपासून पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अखेर मोठा दिलासा मिळाला आहे. खरीप व रब्बी हंगामात झालेल्या अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, वादळ, कीड रोग आणि नैसर्गिक संकटांमुळे राज्यातील शेती मोठ्या प्रमाणावर उद्ध्वस्त झाली होती. अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक हातचे गेले, तर काही शेतकऱ्यांचे अर्ध्याहून अधिक नुकसान झाले. अशा कठीण परिस्थितीत पीक विम्याची रक्कम जमा होणे म्हणजे शेतकऱ्यांना नवसंजीवनी मिळाल्यासारखे आहे. मागील काही महिन्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती. गेल्या काही महिन्यात शेतकरी अतिशय कठीण परिस्थितीतून जात होते. पावसाचा असमतोल, काही भागात पूरसदृश परिस्थिती, तर काही ठिकाणी तीव्र दुष्काळ, अचानक गारपीट, पिकांवर आलेले रोग यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन घटले. अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले. बँकांचे हप्ते, खाजगी सावकारांचे कर्ज, घर खर्च, मुलांचे शिक्षण, आरोग्य खर्च या सर्व गोष्टींचा मोठा ताण शेतकऱ्यांवर आला होता. याच पार्श्वभूमीवर पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार हा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये सतत चर्चेचा विषय बनला होता. पीक विमा म्हणजे काय? पीक विमा ही शेतकऱ्यांसाठी तयार केलेली एक संरक्षणात्मक योजना आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेअंतर्गत खालील कारणांमुळे नुकसान झाल्यास विमा मिळतो: अतिवृष्टी, कमी पाऊस, दुष्काळ, गारपीट, वादळ, पूर, कीड व रोग. नैसर्गिक आपत्ती. शेतकऱ्यांनी भरलेला अल्प हप्ता आणि सरकारचा मोठा आर्थिक सहभाग यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. 7 जानेवारी रोजी पीक विमा जमा होण्याचा निर्णय कसा झाला? राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये नुकसानग्रस्त भागांचे सर्वेक्षण करण्यात आले. कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपन्यांनी संयुक्तपणे पीक कापणी प्रयोग, पंचनामे आणि अहवाल तयार केले. या अहवालांच्या आधारे नुकसानग्रस्त क्षेत्र निश्चित करण्यात आले. नुकसानाची टक्केवारी ठरवण्यात आली. पात्र शेतकऱ्यांची अंतिम यादी तयार करण्यात आली. यानंतर शासन स्तरावर बैठक होऊन 7 जानेवारी बुधवार सकाळी 10 वाजता पीक विमा जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार? खालील अटी पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी वेळेत पीक विमा भरलेला असणे. शेतकऱ्यांचे पीक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त असणे. शेतकऱ्याचे नाव पात्र यादीत असणे. बँक खाते आधारशी लिंक असणे. कागदपत्रे योग्य असणे. अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा होत आहे.